गाण मारता
तर पहिलं षटक घेऊन राजीवडा संघाच्या माध्यमातून अरबाज सज्ज असेल. पंचांचा कॉल येतोय, सामना सुरुवात होते. तरी बॅकिंग वरती लास्ट चेंडू पंचांच्या माध्यमातून इशारा या ठिकाणी येतोय.
परत आयला ड्रॉप आहे. चुती आहे काय बरोबर ड्रॉप मारतो बघ,
9 चेंडूचा इशारा,
बघ तुला
धावसंख्येमध्ये 2 धावा. अरबाजचा पुढील चेंडू. तर चांगलं क्षेत्ररक्षण आपल्या स्वरूपामध्ये अरबाजच्या माध्यमातून. यावेळेस टॅप करायचा प्रयत्न फसला, धाव घेण्याचा प्रयत्न होता मात्र रोखलं गेलं अदनानच्या माध्यमातून. ऑल कर्ला विरुद्ध ऑल राजिवडा अशी आपण लढत पाहतोय.
खैली खैली बोल तुला.
यावेळेस मात्र मोठ चेंडू पुरेपूर फायदा घेतला जातोय, चेंडू पाठवला जातोय थेट सीमा पार चौकार.
होय.
धावसंख्येमध्ये 7 धावा, 7 धावसंख्या आपण गुणखात्यामध्ये पाहतोय.
तो बघ तोच तो आहे किपर आहे बघ बोललो तुला. हा खाऊ.
यावेळेस देखील चौकार, या चौकारनंतर धावसंख्या होते
चोपला
11 धावा.
घे.
एक फटका, एवढं चांगलं क्षेत्ररक्षण अयुब कोतवडेकर याच्या माध्यमातून होतंय. शेवटचा चेंडू शिल्लक असेल खेळण्यास मात्र दलीप सज्ज असेल. 9 चेंडू 9 वर 2 धावा. या 2 धावेनंतर धावसंख्या मात्र होते 13 धावा. अरबाजचा पुढील चेंडू सुरेख फटका भिरकावला जातोय थेट सीमा पार चौकार.
चोपला.
आजार.
पहिले षटक समाप्त होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 17 धावा. तर दुसरं षटक घेऊन करला या ठिकाणी राजीवडा एक्सप्रेसचा अयुब कोतवडेकर वेगवान असा गोलंदाज, तेवढाच ताकदवर फलंदाज त्यांचा अदनान असेल. चांगलं क्षेत्ररक्षण अरबाजच्या माध्यमातून होत आहे. अदनान नाकवा विरुद्ध अयुब कोतवडेकरशी लढत.
सिद्दीकला ठेवाय पाठी उभं.
वेगवान चेंडू, वेगवान फटका, चेंडू जातोय कव्हरच्या डोक्यावर थेट सीमा पार चौकार.
नाही फुलटॉस.
21 21 धावसंख्या गुण खात्यामध्ये.
फुलटॉस मारला ना सरळ.
पुढील चेंडू अयुब याचा अदनान सज्ज असेल. वेगवान चेंडू होता, विकेट किपर याच्या हातून चेंडू सुटतोय आणि जातोय डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. या एका धावेनंतर धावसंख्या होते 22 धावा. 2 चेंडूचा खेळ शिल्लक राहतोय खेळण्यासाठी अदनान सज्ज असेल.
5 बॉल
यावेळी मात्र पंचांचा कॉल येतोय. 9 चेंडूचा अतिरिक्त धावेत वाढ, धावसंख्या होते 23 धावा. करला विरुद्ध या ठिकाणी राजुडा अशी लढत आपण पाहतोय. त्याचा फटका मिड विकेटच्या डोक्यावरून चेंडू जातोय आउट ऑफ the park येतोय शिवगर्जना चषकचा चौकार. धावसंख्या होते 27 धावा.
षटकातील अखेरचा चेंडू शिल्लक असेल. ताकदवर अशी फटके आपण पाहतोय अदनानच्या बॅटमधून.
बेकार मारलाय.
पाहूया अयुब रोखेल का अखेरच्या चेंडूवरती. खराब चेंडू हाताळला गेला, पडतोय भगदाड. जो क्षेत्ररक्षक एक चांगला क्षेत्ररक्षक म्हणून ओळखला जातो अखिल, यावेळेस मात्र चूक करताना दिसला. 9 + 4 एकूण 5 धावा मिळतात.
हे बघ, प्लॅन आहे, प्लॅन आहे मारूचा, प्लॅन आहे मारूचा त्यांचा.
या 5 धावेनंतर धावसंख्या होते 32 धावा, 32 32 धावा.
ताई आता बोलून गेलं त्याला काय
अयुबचा पुढील चेंडू अदनान सज्ज असेल. चांगली फलंदाजी अदनान करताना दिसतोय.
लक्ष ठेवा.
यावेळेस मात्र चांगलं बॅकअप अखिलच्या माध्यमातून तर दिसतोय.
अय्योय
2 षटकांची समाप्ती होते. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 32 धावा, 32 32.
चोपला बॉल उडतो.
नाही मारणार कोण. आयुब, आयुब आणि तो सही गेलो सोपला, बाकी कोण नाही मारणार.
तर तोहिद यावेळेस मात्र गोलंदाजी मार्कवरती असेल.
ह्याच्यात फैजान टाकेल तो इथे.
फैजान टाकेल.
वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघाच्या माध्यमातून हाताळलं जाते तिसरं षटक. यावेळेस मात्र एक चेंडू हाताळला गेला. टप्पा पडल्यानंतर वळण घेणार चेंडू. तोहिद याचा पुढील चेंडू जरी सज्ज असेल. यावेळेस मात्र ताकदवर फटका होता, चेंडू रोखला जातोय ऑल राजिवडा संघाच्या माध्यमातून. तोहिदचा पुढील चेंडू यावेळेस मात्र ऑफ टाकायचा प्रयत्न फसला. पंचांच्या माध्यमातून इशारा येतोय वाईट चेंडू आणि त्यानंतर धावसंख्येत देखील भर. धावसंख्या होते त्याच्या माध्यमातून लवकराची आतषबाजी चालू असेल. पाहूया तोहिद उर्फ गुड्डूच्या माध्यमातून या तिसऱ्या षटकामध्ये रोखलं जातं का? यस, रोखलं जात आहे.
हो
विकेटचा पतन बोल्ड आउटच्या स्वरूपात सतीश मात्र माघारी परततोय. पहिला धक्का बसतोय ऑल करला संघाला.
चालू आहे भोसडीच्या.
योग्य क्षणी घेतली जाते विकेट.
आई झाड आहे, चालू आहे.
तोहिदच्या माध्यमातून दिला जातोय धक्का.
एक माला कनेक्ट आहे, एक अमरला कनेक्ट आहे.
सय्यान यावेळेस तर नवीन बॅटर सय्यान सज्ज असेल, जबाबदारी असेल. चेंडूचा प्रवास असेल कोणत्या दिशेने विकेट किपरच्या माध्यमातून चेंडू रोखला जातोय. डॉट चेंडूची सांगता आपण पाहतोय.
अभी
तिसरं षटक चांगलं येतं या ठिकाणी राजीवडा संघासाठी उपयुक्त असं षटक असेल. तोही गुड्डूच्या माध्यमातून हे हाताळलं जातंय. पुढील चेंडू यावेळेस मात्र विकेट किपर चूक करताना दिसला. पंचांचा देखील कॉल येतोय. वाईट +1. या 2 धावेनंतर धावसंख्या होते 35 धावा, 35 35 धावसंख्या आपण गुणखात्यामध्ये पाहतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज असेल तर तोहिद बॅकिंग एंडवरती सय्यान देखील सज्ज.
चलेगा, एकदम चलेगा.
यावेळेस मात्र पुन्हा एकदा चुकी केली जाते, चुकीला माफी नसेल. यावेळेस मात्र पुन्हा एकदा पंचांचा कॉल येतोय. वाईट +1 2 धावांची मोहर लावली जाते. या 2 धावेनंतर धावसंख्या होते 37 धावा, 37 37 धावसंख्या आपण गुणखात्यामध्ये पाहतोय.
आयुबला कोण भडकवत नाही, एवढं वाईट टाकलंय तो, याला भडकवतोय.
यावेळेस मात्र पुढे जाऊन फटका खेळायचा होता प्रयत्न, पंचांच्या माध्यमातून मात्र इशारा येतोय नो चेंडूचा.
हे
यावेळेस मात्र पंचांच्या माध्यमातून 2 चेंडूचा इशारा आणि त्यानंतर धावसंख्या होते 38 धावा.
वीज आउट येऊ शकत होता.
चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण आणि यावेळेस मात्र चांगलं बॅकअप देखील मिळतंय. षटक समाप्त या ठिकाणी होते तिसरं. अतिशय शानदारचं षटक हाताळलं गेलं तोहीच्या माध्यमातून, धावांवरती अंकुश लावला गेला आणि यावेळेस मात्र या 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण पाहतोय गुणखात्यामध्ये 1 गडी बाद 38 धावा, 38 38 ही धावसंख्या आपण गुणखात्यामध्ये पाहतोय.
कारण नंतर टेनिस तपवला नाही असता.
चौथं षटक घेऊन गोलंदाज मात्र सज्ज असेल फैजान. फैजानवरती धुरा असेल, जबाबदारी असेल. अखेरचं षटक हे अंडरआर्म क्रिकेटमधील हाणामारीचं षटक म्हणून ओळखलं जातं आणि यावेळेस मात्र या हाणामारीच्या षटकामध्ये पाहूया अदनान नाकवाची बॅट मात्र बोलू लागते का. चौकाराची आतषबाजी केली होती दुसऱ्या षटकामध्ये, या षटकामध्ये पाहूया कसा काय खेळ सादर केला जाईल. यावेळेस देखील शानदार फटका होता. एवढं चांगल्या दर्जाचं आपण क्षेत्ररक्षण देखील पाहतोय अय्यूब कोतवडेकरच्या माध्यमातून कव्हरच्या दिशेने येणारे चेंडू असतील 4, पाहूया 4 चेंडूवरती कशी काय करामत अदनानच्या माध्यमातून केली जाते.
हा हा बघितलं नाही काय आता? बघितलं.
यावेळेस पुन्हा एकदा चकमा दिला जातोय, गती परिवर्तन आपण पाहतोय गोलंदाज त्या ठिकाणी मात्र फैजान याच्या माध्यमातून सलग 2 चेंडू डॉट फेकले जात आहेत, निर्धाव फेकले जात आहेत. यावेळेस 3 चेंडूचा खेळ शिल्लक असेल. हाणामारीचं षटक, धावांची लयलूट करणारं षटक यावेळेस सुरेखरित्या हाताळला देखील जातोय. यावेळेस मात्र विनाशकारी विपरीत बुद्धी असं म्हणावं लागेल, कारण चांगलं चालू असताना अचानक वाईट चेंडू हाताळला गेला. अतिरिक्त धावेची वाढ, धावसंख्या होते 39 धावा. पुढील चेंडू यावेळेस मात्र फैजान याचा सुरेख फटका, यावेळेस मात्र अरफात देखील हा चेंडू रोखू शकला नाही. चेंडू जातोय थेट सीमा पार, चौकार. धावसंख्या होते 39 धावा, माफ करा 43 धावसंख्या. चौकारानंतर पुढील चेंडू यावेळेस फैजान टॅपचा फटका, चेंडू पाठवलाय थेट सीमा पार, चौकार. धावसंख्या होते 47 धावा, 47. यावेळेस मात्र हाणामारीच्या षटकामध्ये हाणामारी केली जाते अदनान नाकवाच्या माध्यमातून चौकाराची आतषबाजी आपण पाहतो.
त्यांची बॉलिंग भारी आहे.
षटकातील अखेरचा चेंडू शिल्लक, अदनान देखील सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर, फैजान सज्ज, दिशाहीन गोलंदाजी यावेळेस आपण पाहतोय. पंचांचा कॉल थोडासा बेंडिंग, धाव घेण्याचा प्रयत्न, धावबाद मात्र या ठिकाणी व्हावं लागतंय सय्यान याला. यास पंचांचा कॉल देखील येतोय, वाईट चेंडू आणि त्यानंतर धावसंख्या होते 48 धावा. यावेळेस मात्र स्टार खेळाडू टेनिस क्रिकेट अक्षरशः गाजवून हा खेळाडू शाहरुख मजगावकर यावेळेस आपण पाहतोय. बऱ्याचशा विश्रांतीनंतर आपल्या गावच्या संघातून दाखल झालेला हा खेळाडू असेल. यावेळेस पंचांच्या माध्यमातून इशारा येतोय वाईट चेंडूचा. देशाबाहेर देखील अतिशय चांगल्या दर्जाचं क्रिकेट शाहरुख मजगावकरच्या माध्यमातून खेळलं जातं. यावेळेस तर अंडरआर्म क्रिकेटचा आनंद देखील घेतला जातोय. यावेळेस तर एक धाव घेतली गेली, दुसऱ्या धावेचा पुकार होता आणि यावेळेस मात्र दुसरी धाव घेण्याच्या नादात मात्र शाहरुख मजगावकर माघारी परतेल. निर्धारित 4 षटकांची समाप्ती होते. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 50 धावा. 51 धावांचं लक्ष असेल हा सामना जिंकण्यासाठी ऑल राजिवडा संघाला. अशा स्पर्धा गाजवून सोडल्या होत्या आयुबने आणि यावेळेस पाहूया कसा काय खेळ सादर केला जाईल. गोलंदाजी मार्कवरती देखील तेवढ्या ताकदीचा गोलंदाज आपण पाहतोय. चातुर्यपूर्ण अशी गोलंदाजी अदनानच्या माध्यमातून प्रत्येक मैदानावरती होत असते. पाहूया या शिवकन्या चषक मध्ये कोणत्या पद्धतीने गोलंदाजी केली जाईल. अतिशय शानदार असा खेळ आपण पाहिला होता फलंदाजी करत असताना. यावेळेस पाहूया गोलंदाजी कशी काय सादर केली जाईल.
हा चिराग व्हिडिओ आता
स्ट्रायकिंग वरती अय्यूब सज्ज असेल. एक विस्फोटक असा फलंदाज अय्यूब विरुद्ध अदनान अशी लढत. पहिला चेंडू टॅपचा धमाका आपण पाहतोय. कव्हरच्या डोक्यावरून चेंडू उडवला, पाठवला सीमा पार, चौकार.
तो तिकडे गेला.
अदनानचा पुढील चेंडू यावेळेस देखील धमाका करायचा प्रयत्न फसला. चेंडू जातो यावेळेस मात्र क्षेत्ररक्षक याच्या हातामध्ये डॉट चेंडू असेल. पुढील चेंडू यावेळेस मात्र अदनान याचा खेळण्यासाठी अय्यूब सज्ज असेल. वाईड +1, 2 धावा. या 2 धावेनंतर धावसंख्या होते 6 धावा.
बापा घराला अंपायर आणलं बघ होतं तो काय
विकेट किपर मध्ये थोडेसे चेंजेस आपल्याला पाहायला मिळत आहेत ऑल कर्ला संघामध्ये. अदनानचा पुढील चेंडू अय्यूब सज्ज असेल. यावेळेस मात्र लेग स्टिकच्या बाहेर होणारा चेंडू पंचांच्या माध्यमातून इशारा येतोय वाईट चेंडूचा आणि त्यानंतर धावसंख्या होते 7 धावा. अदनान याचा पुढील चेंडू पुन्हा एकदा अय्यूब कोतवडेकर सज्ज असेल. टॅपचा फटका कव्हरच्या डोक्यावरून उडवला जातोय, चेंडू जातोय तडीपार, चौकार. धावसंख्या होते 11, एकावर एक 11 अशी धावसंख्या आपण पाहतोय. यावेळेस देखील सुरेख अशी फटकेबाजी आपण पाहतोय अय्यूब यांच्या माध्यमातून. धावसंख्या होते 12. चांगली सरासरी पहिल्या षटकामध्ये राखली जाते. पाहूया अदनान रोखेल का पुढच्या काही चेंडूमध्ये. यावेळेस देखील दिशाहीन गोलंदाजी वारंवार केली जाते अदनानच्या माध्यमातून. निर्णायक षटक, कारण महत्वपूर्ण षटक असतं. पहिल्या षटकाची जबाबदारी स्वतः स्वीकारताना दिसला. यावेळेस मात्र मिडॉनच्या दिशेने दर्जेदार असं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय, परंतु निश्चितपणे जवळजवळ पंचांच्या माध्यमातून इशारा येतोय.
बाहेर गेलो
षटक समाप्त होतोय पहिलं आणि यावेळेस मात्र पहिल्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 13 धावा.
आपला 12 बॉल हरला.
चांगली सरासरी 51 असेल. हा सामना जिंकण्यासाठी या ठिकाणी ऑल राजिवडा संघाला 2024 या वर्षामध्ये अतिशय दर्जेदार अशी गोलंदाजी अरमानने केली होती. या सामन्यात पाहूया कसा काय खेळ सादर केला जाईल. यावेळेस मात्र पंचांचा इशारा येतोय वाईट पंच 1, 2 धावा मिळत आहेत.
घे आलो. अरे पोरं झालं तर
या 2 धावेनंतर धावसंख्या होते ती म्हणजेच 15 धावा. अरफान सज्ज असेल. यावेळेस स्ट्रायकिंग वरती हा देखील एक विस्फोटक असा फलंदाज, आक्रमक खेळाडू म्हणून सातत्याने ओळखला देखील जातो. चुकीचा कॉल, चुकीला माफी नसेल. यावेळेस मात्र निराशा केली जाते. निश्चितपणे पाहूया पंचांच्या माध्यमातून कोणता इशारा येतो, कोणता फलंदाज माघारी परततोय.
अरे खुल्लो आहे.
यावेळेस मात्र अरफान माघारी परतला
इथं बॉल
15 या धावेवरती.
पडलेलो होतो तो.
तर दुरुस्ती मार्गवरती निश्चितपणे अरमानच्या माध्यमातून एक मोठं यश मिळतंय धावांच्या स्वरूपात.
मेले गेलो माहिती आहे, इजी होतो.
यावेळेस मात्र नौशाच्या दिशेने फैजान दाखल झालाय. स्ट्रायकिंग वरती आयुब सज्ज असेल. अरमान याचा पुढील चेंडू वेगवान चेंडू होता. यावेळेस मात्र बॅटची कडा घेऊन चेंडू जातो. यावेळेस मात्र डिक्लेरेशन झोन मध्ये एका धावेसाठी. या एका धावेनंतर धावसंख्या मात्र होते 16.
काय बाहेर झालं?
अरमान याचा पुढील चेंडू अय्यूब कोतवडेकर सज्ज असेल. लेग 4 ऑप्शन 3 क्षेत्ररक्षक अयुबला रोखण्यासाठी सजवलं जाणार हे क्षेत्ररक्षण असेल. लाजवाब असं विकेट किपिंगचं काम देखील आपण पाहतोय.
बापा इथून बघली
अदनान नागपाच्या माध्यमातून त्याला देखील माहित असेल एक एक धावाचं महत्व आणि निश्चितपणे ही एक धाव त्या ठिकाणी रोखली देखील जाते.
कसली धरला ही बघ कोण
परत जर पहिल्या दिवसाचा जर विचार केला होता तर ऑल राजीवडा हा संघ म्हणजेच सनाउल्ला गडकरी एक धाव हवी असताना बोल्ड आउट झाला होता.
सियान पण किपर आहे असं.
त्याच्यामुळे एक एक धावाचं महत्व प्रत्येक संघाला देखील माहित असेल. यावेळी सुरेख फटका, दोन्हीही क्षेत्ररक्षक पाहतले, चौकार कसा काही जातोय. तो येतो की नाही, परंतु चौकार मात्र जातोय. या चौकारानंतर धावसंख्या होते गुणखात्यामध्ये ती म्हणजेच 20 धावा, 20 धावसंख्या गुणखात्यामध्ये आपण पाहतोय. षटकातील जर चेंडूंचा विचार केला गेला तर एका चेंडू षटकातील अखेरचा चेंडू शिल्लक खेळण्यासाठी अय्यूब सज्ज असेल.
एक गलती पासून बघ काही गेली एक पण ऑर्डर करायची होती.
धावसंख्या झाली 20 धावा, 20 धावसंख्या गुणखात्यामध्ये आपण पाहतोय.
सफा नाही करेल.
यावेळेस देखील दिशाहीन गोलंदाजी, विनाशकारी विपत्तशी बुद्धी म्हणावी लागेल. यावेळेस निश्चितपणे पंचांचा कॉल देखील येतोय. वाईट पंच 2 धावेनंतर धावसंख्या होते 22 धावा. पुढील चेंडू यावेळेस पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतोय.
इंग्लंड मध्ये पण एवढा एवढा जमत
वाईट चेंडू वारंवार स्क्वेअर चेंडू हाताळले जात आहेत. अतिरिक्त धावा प्रत्येक संघासाठी आतापर्यंत डोकेदुखी ठरले आणि यावेळेस देखील अरमान निश्चितपणे थोडीशी निराशा करताना दिसतोय. चांगला गोलंदाज असेल आणि यावेळेस मात्र चुका देखील केल्या जात आहेत. धावसंख्येमध्ये 23 धावा. अरमानचा पुढील चेंडू अय्यूब सज्ज असेल. धमाकेदार फटका होता, परंतु यावेळेस मात्र निश्चितपणे निसर्गाने साथ दिली नाही. चेंडू रोखला जातोय. षटक समाप्त होतोय या ठिकाणी मात्र दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती म्हणजे या ठिकाणी 1 गडी बाद 23 धावा.
त्याला खावला पाहिजे बॉल.
भारी आहे यार, मग असं म्हणजे स्वतः मिसफिल्डच नाही करणार का? बघूया तर राणे किती बॉल अडवता येतो. हो, बघूया किती बॉल अडवता येतो भोसडी स्वतः.
तर सियान याच्या माध्यमातून तिसरं षटक हाताळलं जातंय. स्ट्रायकिंग एंडवरती जर्सी क्रमांक 5चा खेळाडू फैजान आपण पाहतोय.
मग आवडा ओव्हर असं केला तो. काय मॅचेस बघता मी त्याला, टुर्नामेंटमध्ये असतो.
पहिला चेंडू, यावेळेस चुकीचा चेंडू हाताळला गेला. अयुब देखील थोडासा निराश असेल.
खालपण राणे आपल्या असं असतो.
अयुब देखील जाणतोय की निश्चितपणे एक धाव आपण घेतली जाणे गरजेचं होतं, परंतु यावेळेस फैजान थोडीशी चूक करताना दिसला.
खालवण टुर्नामेंटमध्ये तो. कोण? होय बघलो. मला कोणत्या सहल असं मारला जो ओपन मिडल मध्ये काय झोपेलेला काट्या
यावेळेस मात्र एका धावेनंतर धावसंख्या मात्र होते 24 धावा. अजूनही 27 धावांची आवश्यकता असेल. येणारे चेंडू असतील 10. यांचा पुढील चेंडू यावेळेस मात्र पुढे जाऊन फटका खेळला जातोय.
मार साले.
यावेळेस मात्र धावांच्या स्वरूपात मात्र माघारी परतावं लागतं ते फैजान याला. आजच्या दिवसातील पहिलीच लढत अतिशय रंगतदार अशी लढत आपण पाहतोय.
बघूया.
ऑल राजिवडा विरुद्ध ऑल कर्ला. सियान याचा पुढील चेंडू अयुब सज्ज असेल.
21 2 हे बघ, आठच लोकांना झाले, एक तर आहे.
यावेळेस खराब चेंडू असेल, पंचांचा इशारा देखील येतोय. वाईट चेंडूचा धावसंख्या होते 25, 25 धावा. 25 धावसंख्या आपण गुणखात्यामध्ये पाहतोय. पुढील चेंडू यावेळेस मात्र सियान याचा अयुब सज्ज असेल.
हो,
यावेळेस मात्र पंचांचा कॉल येतोय याचा चौकार 2 + 4.
शॉट मारला, भारी मारला, शॉट मारला, मला भारी मारला,
लाजवाब फटका. अंडरआर्म क्रिकेट काय हे दाखवण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र अयुबच्या माध्यमातून केलं जातोय.
भिडस मारला, नो ओव्हर मारला नाही.
अयुब दाखवतोय की मी अंडरआर्म क्रिकेट खेळत नाही तर खेळवतो हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय.
आउट आउट ना.
यावेळेस मात्र पुढील चेंडू सियान याचा एकच टाकायचा प्रयत्न फसला. पंचाच्या माध्यमातून इशारा येतोय वाईट चेंडूचा. धावसंख्या होते 31, 31 धावा.
चालेल, ह्याला बघायला मजा येते.
रंगतदारचा सामना आपण पाहतोय. यावेळेस देखील टॅप करायचा प्रयत्न शाहरुख मजगावकर असेल, कव्हरच्या दिशेने चेंडू रोखला जातोय. या षटकातील अखेर चेंडूचा विचार केला गेला तर 3 चेंडूचा खेळ शिल्लक राहतोय. अयुब देखील सज्ज असेल. यावेळेस टॅपचा धमाका कव्हर पॉईंटच्या दिशेने जातोय चौकार. या चौकार नंतर धावसंख्या होते 35 धावा, 35, 35 धावा. 2 चेंडूचा खेळ शिल्लक राहतोय या षटकातील. अयुब ऑन फायर आपण पाहतोय.
सो प्लस भाई
यावेळेस देखील ताकदपूर्ण फटका खेळायचा प्रयत्न फसला. शाहरुखच्या माध्यमातून चेंडू रोखला जातोय.
सिंगल
यावेळेस मात्र षटकातील अखेरचा चेंडू शिल्लक राहतोय. खेळण्यास मात्र अयुब कोतवडेकर सज्ज असेल. अयुब विरुद्ध सियान अशी लढत आपण तिसऱ्या षटकामध्ये पाहतोय.
बरं घेतलं.
यावेळेस मात्र चेंडूचा प्रवास असेल एका धावेसाठी पॉईंटच्या दिशेने षटक समाप्त होतोय. या ठिकाणी मात्र तीन षटकाची समाप्ती होते आणि 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 36 धावा, 36, 36 धावसंख्या आपण गुणखात्यामध्ये पाहतोय. येणारे चेंडू असतील 5 आणि जिंकण्यासाठी या ठिकाणी मात्र 15 धावांची आवश्यकता असेल.
झाली काय.
ऑल राजवाडा संघाच्या माध्यमातून स्ट्रायकिंग एंडवरती.
निश्चितपणे थोडीशी चर्चा
कंपनी काय
कानमंत्र अखेरच्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण रोमांचक हाय व्होल्टेज रंगतदार अशी लढत आपण पाहतोय. All Rajiwda विरुद्ध ऑल कर्ला.
लेगला मारेल त्याला, पुरो लेगला मारेल.
एकाच पट्ट्यातील संघ असतील, बाजूला राहणारे हे दोन्ही संघ असतील, मैत्रीपूर्ण अशी लढत आपण पाहतोय या पहिल्या सामन्यामध्ये.
नो टाकला ना ते बंद बंद. मारेल विराट कोहली मारला.
सुलेश यावेळेस मात्र चौथा षटक घेऊन यावेळेस मात्र आडव्या बॅटचा फटका खेळायचा होता प्रयत्न, पंचांचा कॉल यावेळेस येतोय डॉट चेंडू.
काय डॉट आहे तर मारूचाच लागेल.
4 चेंडूंचा खेळ शिल्लक राहतोय, 15 धावांची आवश्यकता. आडव्या बॅटचा प्रहार, चेंडू जातोय सीमापार. चौकारानंतर धावसंख्या होते या ठिकाणी मात्र 40 धावा.
काय शिरो
3 चेंडूंचा खेळ शिल्लक राहतोय, 11 धावांची आवश्यकता असेल.
मारेल म्हणजे बोलण्यासाठी 11 पाहिजे, 3 बॉल.
सुलेश यावेळेस मात्र निर्णायक षटक हाताळतोय.
मारेल पण बोलण्यासाठी.
हाणामारीचा षटक आणि निर्णायक षटक संघासाठी असेल. यावेळेस मात्र पंचांचा कॉल थोडासा पेंडिंग, पंचांच्या माध्यमातून इशारा या ठिकाणी येतोय एका धावेचा. या एका धावेनंतर धावसंख्या होते 41 धावा, 41, 4 1 ही धावसंख्या आपण गुणखात्यामध्ये पाहतोय. 2 चेंडूंचा खेळ शिल्लक राहतोय, 10 धावांची आवश्यकता. सुलेश गोलंदाजी मार्कवरती सज्ज असेल. यावेळेस मात्र पंचांच्या माध्यमातून इशारा या ठिकाणी येतोय 2 चेंडूचा आणि त्यानंतर धावसंख्या होते गुणखात्यामध्ये 42 धावा. येणारे चेंडू असतील 2, जिंकण्यासाठी 9 धावांची आवश्यकता.
आज जावली
कंपल्सरी चेस हा नियम या स्पर्धेच्या माध्यमातून लागू असेल.
जावली बंगालच करले काय खुले
धावांचा पाठलाग करणे कंपल्सरी असेल. संपूर्ण धावसंख्या करावी लागेल या ठिकाणी. एक चेंडू कुठेतरी डॉट टाकायचा प्रयत्न असेल, कारण अय्यूब देखील ताकदवर असा फलंदाज. या ठिकाणी 2 चेंडू 9 धावा, समीकरण शिल्लक राहिलंय आणि यापेक्षा निश्चितपणे एक रंगतदार अशी आपण लढत पाहतोय. सुरेश सज्ज असेल, अय्यूब देखील सज्ज, चेंडू पाठवला जातोय. यावेळेस मात्र थेट सीमापार चौकार. या चौकारानंतर धावसंख्या होते गुणखात्यामध्ये ती म्हणजेच
बेस
43 धावा. 5 धावांची आवश्यकता असेल. येणारा चेंडू असेल एक चेंडू आणि 5 धावांची आवश्यकता. पंचांचा कॉल देखील येतोय वाईट चेंडूचा आणि त्यानंतर धावसंख्या होते 47 धावा.
आता किती पाहिजे? 4 रन पाहिजे, कंपल्सरी चेस होता.
एका चेंडूचा खेळ शिल्लक राहतोय आणि या ठिकाणी मात्र 4 धावांची आवश्यकता असेल. लाईनमॅन लक्षात सामन्याकडे पहा, अतिशय रंगतदार अशी लढत. निश्चितपणे एक चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता असेल. अयुबच्या बॅटमधून येतोय आणि यावेळेस मात्र पहिल्या सामन्यामध्ये विजयी सलामी दिली जाते. यावेळेस मात्र अयुब कोतवडेकरच्या माध्यमातून आणि यावेळेस.